सगळेच बसा बसू ना इकडे बसा इकडेच बसा इकडेच बसा इकडेच बसा अरे बस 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 अरे बसा आता ठीक आहे आता मला बोलू द्या जरा जरा कायला जरा पाठी आता बघा बस फोर शांत बसा उभी जी जर काय खरं असेल की तुम्ही माझी प्रेमाने जेव्हा असता अस्तेवाईकपणाने चौकशी करत होतात हे तुमच्या खालच्या माणसांना मा माहीत हो नव्हतं काय जरा सगळंच बसा बसू ना इकडे बसा इकडेच बसा इकडेच बसा इकडेच बसा हा बस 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 बसा अरे बसा ना आता बस अरे बसा आता ठीक <small> आहे आता मला बोलू द्या जरा जरा कळलाय जरा पाठी आता बघा शांत सगळ्यांनी शांत बसा धन्यवाद सगळ्यांना विनंती थोडं शांत बसा आई मी मोदींच्या माझ्यावरच्या प्रेमाबद्दल बोलत होतो आता, आता, आता खाली बस आता खाली बस आता खाली बस आता बस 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 बस, बस आता बस आता बसा आता शांत व्हा सगळे तुम्ही शिवसैनिक आहात ना आम आता शांत बसायचं जो ओरडेल तो शिवसैनिक नाही जो शिवसैनिक असेल तो शांत बसेल शिवसैनिक असेल तो शांत बसेल शाबास बसा शाबास तर मी मोदीजींना सांगतोय की तुम्ही एवढ्या प्रेमाने माझी चौकशी करत होतात मी हॉस्पिटलमध्ये होतो शिवसेने आहेच ना शांत बसायचं तुम्हाला कल्पना होती की माझं असं विचित्र ऑपरेशन झालं होतं की मी खांद्यापासून खालपर्यंत हालू शकत नव्हतो आणि तुम्ही माझी चौकशी करत होतात पण ही चौकशी तुम्ही जे करत होतात ते तुमच्या खालच्या माणसांना माहीत नव्हतं का ते तुम्ही कोण म्हणाल मगाशी उपमुख्यमंत्री आणि एका बाजूला तुम्ही माझी चौकशी करताना हे तुमच्या आताचे झालेले पाव मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि आमच्यातले गद्दार हे रात्री गाठी करत होते याच सरकार कसं पाडायचं याच्या हातपाय हलत नाहीत याला आता खाली खेचला पाहिजे म्हणून तुम्ही ही सगळी नालायक माणसं माझी शस्त्रक्रिया झाली असताना सरकार खाली खेचण्याचं कटकारस्थान करत होते मोरीजी तुम्हाला माहित नाही तुमचे चेले चपाटे खाली काय करतात